आपल्या मालकी हक्काच्या जमिनीबाबत दुसरीच व्यक्ती एखादा खरेदी खताचा दस्त लिहून नोंदवून देतात. तो खरेदी खताचा दस्त लिहून नोंदवून दिल्याची हकीकत कधी आपल्याला समजलेली असते तर कधी आपल्याला ती समजत नाही आणि बरेच वर्ष आपण त्या रजिस्टर खरेदी खताच्या दस्ताबद्दल कोणत्याच न्यायालयामध्ये दाद मागत नाही. झालेल्या खरेदी खताच्या दस्ताप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदी होतात, त्यावर कर्जे काढली जातात आणि त्यामध्ये डेव्हलपमेंटसुद्धा केली जाते. ज्यांनी खरेदी घेतलेली आहे ते जेव्हा त्या मिळकतीमध्ये डेव्हलपमेंट करतात आणि आपण गप बसलेलो असतो त्यावेळी जमीन आपल्या हातून जवळपास गेल्यात जमा असते. आपल्याला आपला हक्क मागायचा असल्यास आपण खरेदी खत रद्द करून मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकतो. परंतु बऱ्याच वेळा अशा प्रकारचे बेकायदेशीर खरेदी खत घेतलेले असते आणि त्यामध्ये जर आपला हक्क व हिस्सा आहे असे आपले म्हणणे असेल आणि खरेदी खत करून बरीच वर्ष झाल्यामुळे खरेदी खत रद्द ठरवून मिळण्याची मुदत संपलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये काय करावे? सगळेच पर्याय संपलेले असतात का? तर अजिबात नाही. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मित्रांनो, जेव्हा खरेदी खत होऊन बरेच दिवस झालेले असतात आणि आपले हक्क कायद्याने जसेच्या तसे असतात, आपण ते कोणालाही दिलेले नसतात. एकदा आपल्याला हक्क प्राप्त झाल्यानंतर आपण ते हक्क कोणालाही ट्रान्सफर केले नाहीत किंवा आपण सोडून दिलेले नसतील तर आपल्या हक्काला कोणतीही बाधा येत नाही आणि आपले हक्क जे आहेत ते मिळवण्यासाठी आपण त्या मिळकतीचे मालक व कब्जे वहिवाटदार आहोत असे म्हणून दावा दाखल करू शकतो. जो खरेदी खताचा दस्त त्या मिळकतीबाबत झालेला आहे तो जर खरेदी खताचा दस्त हा हक्क नसताना लिहून देणाऱ्याने लिहून दिलेला असेल तर तो दस्त हा मूळतः बेकायदेशीर ठ असतो आणि तो रद्द ठरवून मागण्याची आवश्यकता नसते. खरेदी खताचा दस्त हा कायदेशीर तेव्हाच होतो जेव्हा एखादी व्यक्ती मिळकतीची विक्री करीत असेल आणि त्या मिळकतीच्या विक्री करणाऱ्या व्यक्तीला कायदेशीर हक्क असतील. हक्क नसताना जर विक्री केलेली असेल तर तो दस्त मूळतः बेकायदेशीर असल्यामुळे तो रद्द ठरवून मागण्याची आवश्यकता नसते आणि त्यामुळे खरेदीचा दस्त होऊन बरीच वर्ष जरी झालेली असतील तरी तो खरेदीचा दस्त रद्द ठरवून मागण्याची मुदत संपलेली असल्यामुळे तो खरेदीचा दस्त रद्द ठरवून न मागता ती मिळकत आपल्या मालकीची आहे असे ठरवून मिळण्यासाठीचा व जाहीर होऊन मिळण्यासाठीचा दावा आपण करू शकतो आणि त्या दाव्यामध्ये तो खरेदी खताचा दस्त कसा बेकायदेशीर आहे, आपले त्या मिळकतीमध्ये कसे हक्क आहेत आणि आपण त्या मिळकतीचे कसे मालक आहोत या सर्व गोष्टी त्या दाव्यामध्ये लिहून आपण आपली मालकी सिद्ध करू शकतो व आपला कब्जा नसेल तर आपण त्या दस्ताच्याद्वारे समोरच्या व्यक्तीने कब्जा घेतलेला असला तरी आपण आपल्या मालकी हक्काचा कब्जा हा सुद्धा माननीय न्यायालयाकडून मागू शकतो. त्यामुळे केवळ खरेदी खत झाले, खरेदी खत होऊन बरीच वर्ष झाली आणि ते खरेदी खत रद्द ठरवून मागण्याची मुदत संपली म्हणून आपले संपूर्ण हक्क गेले, आता आपण काहीच करू शकत नाही असे होत नाही. आपली मालकी असेल, आपले हक्क असतील तर आपण त्याबाबत आत्ता सांगितल्याप्रमाणे वेगळ्या पद्धतीचा दावा दाखल करून आपण आपली मिळकत, आपले हक्क हे मिळवूसुद्धा शकतो. ही माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं आपल्याला कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.